श्री स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्रावणमध्ये भगवान शिवांना जलाभिषेक करताना कोणते भांडे वापरावे, तांबे की पितळ? श्रावणमध्ये तांब्याच्या भांड्यात भगवान शिवाला जल अर्पण करण्याचे खूप महत्त्व आहे. तांबे अग्नितत्व आणि मंगळ ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. तांब्याच्या भांड्याने शिवलिंगावर पाणी ओतल्याने पित्तदोष, त्वचारोग आणि रक्ताशी संबंधित विकारापासून आराम मिळतो. हे शरीरातील अशुद्धता काढून टाकते आणि राग, क्रोध आणि मानसिक अशांतता शांत करते. या उपायामुळे सूर्य आणि मंगळाचा अशुभता देखील कमी होते, ज्यामुळे आत्मबल, धैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. हे विशेषतः विद्यार्थी, काम करणारे, व्यावसायिक आणि रागीट स्वभावाच्या लोकांसाठी फायदेशीर आहे. श्रावणमध्ये पितळेच्या भांड्यात भगवान शिवाला पाणी अर्पण करण्याचे महत्त्व. पितळ हे गुरुग्रहाशी संबंधित आहे आणि ते धार्मिकता, ज्ञान, वैवाहिक आनंद आणि संततीशी जोडलेले आहे. सोमवार किंवा गुरुवारी पितळेच्या भांड्यात गायचे दूध, शुद्ध पाणी आणि थोडेसे मध मिसळून शिवलिंगाला अर्पण केल्याने गुरुदोष शांत होतो, वाणीदोष दूर होतो आणि विवाह किंवा संततीमधील अडथळे कमी होतात. या सशक्तीकरणामुळे मानसिक शुद्धता वाढते आणि धार्मिक प्रवृत्ती बळकट होते. विद्यार्थी, शिक्षक आणि वैवाहिक जीवनात समस्यांना तोंड देणाऱ्या लोकांसाठी हा उपाय अत्यंत फलदायी मानला जातो. श्रावणामध्ये चांदीच्या भांड्यात भगवान शिवाला पाणी अर्पण करण्याचे महत्त्व. चांदीचा संबंध शीतलता, मनाची शांती आणि चंद्रग्रहाशी आहे. शिवलिंगावर गंगाजल, गुलाबजल किंवा चांदीच्या भांड्यातील केवड्याचे पाणी अभिषेक केल्याने मानसिक ताण, निद्रानाश, नैराश्य आणि कौटुंबिक त्रास दूर होतात. चंद्रदोष किंवा कालसर्पदोष सारख्या आजारांनी ग्रस्त असलेल्या लोकांसाठी हा उपाय विशेषतः योग्य आहे. हे मनात स्थिरता आणि घरात प्रेम, सुसंवाद आणि मानसिक संतुलन आणण्यास मदत करते. वैवाहिक जोडप्यांनी आणि भावनिक अस्थिरता असलेल्या लोकांनी ही पद्धत अवलंबली पाहिजे. श्रावण 2025मध्ये सोन्याच्या भांड्यात भगवान शिवाला पाणी अर्पण करण्याचे महत्त्व. सोने सूर्य आणि राजसिक ऊर्जेचे प्रतीक आहे. सोन्याच्या भांड्यात भगवान शिवाचा अभिषेक करणे हे एक अत्यंत दुर्मिळ आणि पवित्र मानले जाते. हे सर्व 9 ग्रहांना शांत करण्यास मदत करते. या अभिषेकामुळे आत्मविश्वास, तेज, कीर्ती, राजयोग आणि पदोन्नती मिळते.
सोन्याने केलेला अभिषेक साधकांच्या जीवनातील अदृश्य अडथळे दूर करतो आणि त्याला शुभेच्छा, दीर्घायुष्य, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि उच्च पातळीचे आध्यात्मिक ऊर्जा प्रदान करतो. महाशिवरात्री किंवा श्रावण सोमवार सारख्या विशेष सणावर ही प्रथा अत्यंत शुभ मानली जाते. चुकूनही स्टील वापरू नका. स्टीलचा संबंध शनिग्रहाशी आहे. स्टील हा एक प्रकारचा लोखंड आहे जो शुद्ध मानला जात नाही. स्टील हा एक मिश्र धातू आणि अनैसर्गिक धातू आहे जो लोखंड, केमियम, निकेल इत्यादींच्या मिश्रणापासून बनवला जातो. म्हणूनच धार्मिक विधीमध्ये आणि विशेषतः विशिष्ट देवतेच्या अभिषेकामध्ये ते अशुद्ध किंवा निषिद्ध मानले जाते. शास्त्रामध्ये वर्णन केलेल्या पंचधातूचा पौलाद भाग नाही आणि त्याचे कोणतेही आध्यात्मिक किंवा ऊर्जावान महत्त्व नाही. त्यात तांबे, चांदी, पितळ किंवा सोने यासारख्या धातूसारखा ऊर्जा प्रवाह नाही. म्हणून पूजेदरम्यान स्टीलचे भांडे वापरू नका. रुद्राभिषेकाचा 18 आश्चर्यकारक फायदे. रुद्राभिषेकाद्वारे आपल्या कुंडलीतील सर्वात मोठी पापेही जळून राख होतात आणि आपल्यामध्ये शिवत्व निर्माण होते. भगवान शिवाचे आशीर्वाद मिळतात. सर्व इच्छा पूर्ण होतात. केवळ सदाशिव रुद्राची पूजा केल्याने सर्व दिव्यांची पूजा आपोआप होते. विविध रुद्राभिषेक विधीचे फायदे खालीलप्रमाणे आहेत. असाध्य रोग बरे करण्यासाठी कुशोदकाने रुद्राभिषेक करा. घर आणि वाहनासाठी दह्यासह रुद्राभिषेक करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी उसाच्या रसाने रुद्राभिषेक करावा. संपत्ती वाढीसाठी मध आणि तुपाचा अभिषेक करा. तीर्थयात्रेच्या पाण्याने अभिषेक केल्याने मोक्ष मिळतो. पाण्यामध्ये सुगंध मिसळून अभिषेक केल्याने आजार बरे होतात. मुलगा होण्यासाठी दुधासह रुद्राभिषेक करावा आणि जर मुलं मृत जन्माला येत असेल तर गाईच्या दुधाने रुद्राभिषेक करावा. रुद्राभिषेक केल्याने सक्षम आणि शिकलेला मुलगा मिळतो. तापापासून आराम मिळवण्यासाठी थंड पाण्यात गंगाजलाने रुद्राभिषेक करा. सहस्त्रनाम मंत्राचा जप आणि तुपाच्या धारेसह रुद्राभिषेक केल्याने वंश विस्तारतो. दूध आणि साखर मिसळून अभिषेक केल्याने मंदबुद्धीचा माणूसही विद्वान बनतो. मोहरीच्या तेलाने अभिषेक केल्याने शत्रूचा पराभव होतो. मधाचा अभिषेक केल्याने क्षयरोग बरा होतो. जर तुम्हाला तुमची पापे नष्ट करायची असतील तर मधाने रुद्राभिषेक करा. गायचे दूध आणि शुद्ध तुपाचा अभिषेक केल्याने आरोग्य मिळते.
पुत्रप्राप्तीची इच्छा असलेल्या व्यक्तीने साखर मिसळलेल्या पाण्याने अभिषेक करावा. साधारणपणे अभिषेक फक्त पाण्याने केला जातो, परंतु विशेष प्रसंगी किंवा सोमवार प्रदोष किंवा शिवरात्री इत्यादी सणांच्या दिवशी अभिषेक मंत्र गाईचे दूध किंवा इतर दूध घालून किंवा फक्त दुधासह केला जातो. विशेष पूजामध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखरेपासून बनवलेल्या पंचामृताने किंवा त्या सर्वांना एकत्र करून अभिषेक केला जातो. कोणत्याही जुन्या शिवलिंगाचा अभिषेक नियमितपणे केल्यास त्याचे चांगले परिणाम मिळतात, यात शंका नाही. परंतु जर पारद शिवलिंगाचा अभिषेक केला तर चमत्कारिक शुभ परिणाम लवकरच मिळतात. रुद्राभिषेकाचे फळ खूप लवकर मिळते. वेदामध्ये विद्वानांनी त्याची खूप प्रशंसा केली आहे. यासंबंधीच्या अनेक कथांचे तपशील पुराणामध्ये आढळतात. वेद आणि पुराणामध्ये रुद्राभिषेकाचा उल्लेख केलेला आहे आणि असे सांगितले जाते की रावणाने आपले 10 डोके कापले होते आणि शिवलिंगावर आपल्या रक्ताने अभिषेक केला होता आणि डोके हवनाच्या अग्नीत अर्पण केले होते, ज्यामुळे तो तिन्ही लोकांचा विजेता बनला. जेव्हा भस्मासुराने डोळ्यातून अश्रू काढून शिवलिंगाला अभिषेक केला तेव्हा तोही देवाच्या आशीर्वादांसाठी पात्र झाला. कालसर्प योग, घरगुती त्रास, व्यवसायातील तोटा, शिक्षणातील अडथळा यासारख्या सर्व अडथळ्यांना दूर करण्यासाठी आणि तुमची इच्छित धैर्य साध्य करण्यासाठी रुद्राभिषेकाचे फायदेशीर आहे. रुद्राभिषेक फायदेशीर आहे. शिववासांचा विचार न करता ज्योतिर्लिंग क्षेत्र आणि तीर्थक्षेत्रामध्ये आणि शिवरात्री, प्रदोष, श्रावणाच्या सोमवार इत्यादी सणांना रुद्राभिषेक करता येतो. खरं तर शिवलिंगाचा अभिषेक भगवान आशुतोष शिव यांना खूप लवकर प्रसन्न करतो आणि भक्तांना त्यांच्या कृपेचा प्राप्तकर्ता बनवतो आणि त्याच्या सर्व समस्या आपोआप सुटतात. म्हणून आपण असे म्हणू शकतो की रुद्राभिषेक केल्याने व्यक्तीची सर्व पापे धुवून जातात. स्वतः निर्माता ब्रह्मदेवाने म्हटले आहे की जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा महादेव स्वतः तो अभिषेक स्वीकारतात. जगात अशी कोणतीही गोष्ट नाही, आनंद नाही जो रुद्राभिषेक करून मिळवता येत नाही. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.